नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद. मित्रांनो, आज आपण परत पुन्हा एक सहा टॉपिकवर बोलणार आहेत. मित्रांनो, आपल्याकडं लेटर बनवून आलेले आहेत. हे लेटर आपल्याला मेल करायचे आहे मित्रांनो. तर ते प्रत्येक लेटरचा वेगळा वेगळा विषय आहे, तर ते फक्त आपण विषय मांडणार आहेत मित्रांनो. आणि त्याच अनुषंगाने आपण प्रत्येक सुरक्षा रक्षकाने व संघटनेने सेम विषय जर मांडला तर लवकरच आपलं मंडळ ज्या आपल्या मागण्या आहे, ज्या सुरक्षा रक्षकांना आतापर्यंत 44 वर्ष झाले जे त्रास सहन करावा लागतोय, तो सर्व याच्यामध्ये उल्लेख आहे. एक न एक पॉईंट, तरतूद सर्व असं जबरदस्त आपल्याकडं मित्रांनो त्याचं लेटर आलेलं आहे ना. आपण त्याची PDF व्हिडिओच्या याच्यात टाकणार आहे मित्रांनो. जवळजवळ एक, दोन, तीन, चार, सहा मुद्द्यांवर, टॉपिकवर आपण बोलणार आहेत मित्रांनो. तर खरंच मित्रांनो, हे जे लेटर बनवणारे, हा जो अभ्यास म्हणजे जे लेटर दोन दोन पानांचा आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मी PDF टाकणारच आहे व्हिडिओच्या माध्यमात. मित्रांनो, एवढा जबरदस्त अभ्यास करून तरतूद, कलम, 44 वर्ष मंडळाने काय केलं हे सर्व डिटेल्स, सर्व अभ्यास करून मित्रांनो, आपल्याला आपले जे सुरक्षा रक्षक आहेत पडद्यामागचे, त्यांनी मला PDF पाठवली आहे आणि बोलले की उमेश दादा, तुम्ही विषय फक्त मांडा, आपले जे टॉपिक आहेत ते विषय मांडा आणि त्या अनुषंगाने आपण विषय मांडणार आहेत. मित्रांनो, पडद्यामागचा हिरो कधीच दिसत नाही, पण आता आपल्याला त्यांना शेअर करायचं आहे, त्यांना फोकस करायचं आहे त्यांच्यावर आणि त्यांना आपल्याला पडद्याच्या पुढं आणायचं आहे. मित्रांनो, आज ज्या सुरक्षा रक्षकाने एवढे प्रयत्न केले, लेटर अभ्यास केला आणि त्याच्यावर ऑन मेल जेवढे बी लेटर केलेले आहेत मित्रांनो, ते सर्वे संदीप सोनवणे, जळगाव जिल्हा सुरक्षा रक्षक पण आहेत आणि संघटनेचे अध्यक्ष पण आहेत मित्रांनो ते. तर त्यांचा असा जबरदस्त असा अभ्यास आहे, त्या अनुषंगानेच त्यांनी मला पाठवलेलं आहे. तर त्या टॉपिकवर आपण बोलणार आहेत मित्रांनो आज. तर तो टॉपिक असा आहे की पहिला जो टॉपिक आहे मित्रांनो, तो टॉपिक असा आहे की विषय ऊर्जा उद्योग व कामगार विभाग अंतर्गत येणाऱ्या खाजगी सुरक्षा रक्षक नियम, नोकरीचे नियम व कल्याण अधिनियम 1981 अंतर्गत नियम 2007 व शासन निर्णय 27 मार्च 2025 सुरक्षा रक्षकांची भरती प्रक्रियेच्या निष्कर्षाच्या अनुषंगाने सुरक्षा रक्षकांचा तुटवड्यामुळे म्हणजे कमतरतेमुळे निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीवर तातडीने नवीन सुरक्षा रक्षक भरती प्रक्रिया करण्यात यावी. मित्रांनो, हा जो विषय घेतलेला आहे संदीप सोनवणे भाऊंनी, हा जबरदस्त असा टॉपिक आहे. कारण की 16 जिल्ह्यांमध्ये समजा एक 5-6 जिल्हे सोडून मित्रांनो, सुरक्षा रक्षक नाहीच आहेत आणि तिथं ऑलरेडी आस्थापना आहेत, पण सुरक्षा रक्षकांची मागणी असून तिथं सुरक्षा रक्षक तुटवडा आहे मित्रांनो, म्हणजे तिथं सुरक्षा रक्षकांची कमतरता आहे. अशा ठिकाणी 27 मार्चचा जो GR आला आहे त्या GR प्रमाणे जर भरती काढली, नवीन भरती, तर भविष्यामध्ये नवीन जे इच्छुक आहेत उमेदवार ते पण त्यांना पण रोजगार भेटेल आणि आपले जे सुरक्षा रक्षक मंडळाचे जे युनिट आहेत नवीन नवीन येत आहेत, सुरक्षा रक्षकांची मागणी आहे, तिथं सुरक्षा रक्षक तातडीने लगेच पुरवले जातील. मित्रांनो, आता याच्यावरून उदाहरण देणार आहे मी की जसं की विषय मांडलेला आहे की सुरक्षा रक्षक तुटवडा कमी असल्यामुळं, म्हणजे आता IIT Powai तिथं 50 ते 60 सुरक्षा रक्षकांची मागणी केली होती. जवळजवळ 7-8 महिने झाले मित्रांनो, सुरक्षा रक्षकाची मागणी मंडळाला मेलद्वारे कळवण्यात आलं होतं की आम्हाला 50 ते 60 सुरक्षा रक्षक हवेत, पण मंडळाकडं सुरक्षा रक्षक कमी असल्यामुळं, वेटिंग झिरो असल्यामुळं मंडळ आपले जे मनुष्यबळ आहे म्हणजे सुरक्षा रक्षक पुरवण्यामध्ये कमी पडले मित्रांनो. कमी पडल्यामुळे तिथं जे ऑलरेडी आपले 180-200 सुरक्षा रक्षक ऑन ड्युटी होते त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आणि त्यांना मंडळात बॅक टू बोर्ड पाठवलं मित्रांनो. तर हे चुकीची गोष्ट झाली. आज जर सपोज भरती जर केलेली राहिली असती नवीन भरती, किंवा बाहेरचे जे आता समजा नवीन भरती जर केली तर रोजगार भेटला असता. जवळजवळ 50 ते 60 असे IIT पवईसारखे बरेच युनिट आहेत की तिथं सुरक्षा रक्षक पाहिजे. आता बी मेट्रोला पाहिजेत मित्रांनो, लेडीज पाहिजे, सुरक्षा रक्षक पाहिजे. जवळजवळ तुम्हाला सांगतो ठाणे जिल्ह्यामध्ये जरी माझा अंदाजाने सांगतोय मित्रांनो, 1000 सुरक्षा रक्षकांची तरी कमतरता असेल असा माझा अंदाज आहे. तर लवकरात लवकर हा 27 मार्चचा जो GR आहे याची अंमलबजावणी करून लवकरात लवकर भरती प्रक्रिया सुरू करण्याबाबत हे पत्र आपण मेल केलेला आहे आणि अजून परत आपण करणार आहेत मित्रांनो. तर हे जे याच्यामध्ये भरपूर असं तिच्यात अभ्यास करून टाकलेलं आहे मित्रांनो. जे समजा तरतूद आहे, त्याच्यानंतर 2007चं नियमानुसार तरतूद, कलम सर्व सर्व हे केलेलं आहे मित्रांनो. अनेक आस्थापनाकडून सातत्याने सुरक्षा रक्षक मागणी येत असून मंडळाकडे उपलब्ध सुरक्षा रक्षक पुरेसे नाहीत, ते पण उल्लेख केलेला आहे मित्रांनो. राज्यातील रोजगार निर्मितीचे संधी देखील थांबलेली आहेत, म्हणजे जे बोलतो ना आपण रोजगारची संधी ही थांबलेलीच आहे मित्रांनो. जर भरती झाली तर 100% बऱ्याच जे उमेदवार आहेत, जे भूमिपुत्र आहेत, जे आपले राज्यातील सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना नोकरीची संधी भेटेल. आपल्याच डिपार्टमेंटला नाही तर अदर डिपार्टमेंटला सुद्धा भरती झालीच पाहिजे.
अनेक ठिकाणी करार रद्द होण्याचे व मंडळाचे प्रतिष्ठेवर म्हणजे प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणजे सपोज सुरक्षा रक्षक जर आपण पुरवलेच नाही तर आपण जे करार केलेलं आहे आस्थापनांसोबत तर ते कॅन्सल पण होऊ शकतात मित्रांनो. या पण गोष्टी त्याच्यामध्ये आपण भरपूर असं लिहिलेलं आहे, पण मी मेन मेनच टॉपिक तुम्हाला वाचून दाखवतोय मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्याकडून सुरक्षा रक्षकांची मागणी, पुरवठा अंतराचा अहवाल मागून त्यानुसार जागेची तरतूद निश्चित करावी. आता समजा 16 जिल्हे आहेत, बरोबर, तर 16 जिल्ह्यांमध्ये कुठं कुठं सुरक्षा रक्षकांची कमतरता आहे तसा अहवाल मागून त्याची भरती प्रक्रिया राबवावी असं त्याच्यात उल्लेख पण केलेला आहे. 27 मार्च GR तात्काळ अंमलबजावणी आणून राज्यभरात नवीन सुरक्षा रक्षक भरती प्रक्रिया सुरू करावी. बरोबर आहे मित्रांनो, 27 मार्चचा जो GR आला आहे त्या अनुषंगाने राज्यभरामध्ये सुरक्षा रक्षक भरती प्रक्रिया सुरू करावी याची पण अंमलबजावणी त्याचा उल्लेख केलेला आहे. मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात येणारे विलंब नवीन किंवा आस्थापनांच्या सुरक्षा रक्षकांनी मागणी केलेले तरी वेळेत मनुष्यबळ पुरवले जात नाही. त्यावेळी सुरक्षा रक्षकांना मिळाल्यामुळे न हां सुरक्षा रक्षक न मिळाल्यामुळे आस्थापनांना इतर एजन्स्या वळतात. आता समजा जसं की मी पवईच्या IITचं बोललो, पवई IIT, तिथं 50 सुरक्षा रक्षकांची मागणी होती, पण आपलं सुरक्षा रक्षक मंडळ सुरक्षा रक्षक पुरवले नाही, मनुष्यबळ जे पाहिजे होती ते दिले नाही, त्याच्यामुळं MSFला ते युनिट गेलं मित्रांनो आपलं. तसेच खाजगी एजन्स्या पण आहेत, प्रायव्हेट एजन्स्या, त्यांच्या म्हणजे मग आपले जे आस्थापना आहेत त्या वेगळ्या म्हणजे समजा त्यांना आपल्या आस्थापना जातात, तर हे चुकीची गोष्ट आहे. तर अशी व्हायला नको, कारण की 1981चा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकाचं अनिवार्य आहे. जर सपोज सुरक्षा रक्षक मंडळाकडे जर सुरक्षा रक्षक नसतील तर मग विचार केला जातो दुसऱ्या प्रायव्हेट एजन्स्या वगैरे त्यांना हे केलं जातं, देण्यात येतं समजा असं. पण शक्यतोवर आता सुरक्षा रक्षकांची गरज आहे, भरती प्रक्रिया होणे गरज आहे मित्रांनो, तर ही झालीच पाहिजे. त्याच्यानंतर हा जो टॉपिक होता पहिला, हा आपण केलेला आहे, हा 27 मार्चचा GRनुसार आहे मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा जो टॉपिक आहे, 16 जिल्हे सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षकांचं मासिक वेतन आस्थापनाकडून म्हणजे प्राप्त होत नाही. म्हणजे समजा आता बघा मित्रांनो, बऱ्याच आस्थापनांमध्ये 3-3 महिने 6-6 महिने पगार होत नाही, बरोबर. तर ह्या पत्रामध्ये असा उल्लेख केलेला आहे की बुवा सुरक्षा रक्षक मंडळाच्या जमा निधीतून दर महिन्याला 1 ते 10 तारखेपर्यंत अदा करण्याबाबत. आता सपोज जर समजा मंडळाची जर कोणती अशी निधी असेल त्या निधीमधून सुरक्षा रक्षकांना बुवा तुम्ही पगार देण्यात यावा 1 ते 10, आणि मग जे आस्थापना देतील तेव्हा तुम्ही ते तुमच्या ह्याच्यात हे करू शकतात, असा या पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे मित्रांनो. वेतन वेळेवर न मिळाल्यामुळे सुरक्षा रक्षकांच्या आर्थिक अडचणी वाढतात.
कायद्यातील कल्याण भावना बंधित होतात. सुरक्षा रक्षकांचे मूलभूत हक्क उल्लंघन होते, म्हणून खालीलप्रमाणे मागण्या सादर करत आहे. सुरक्षा रक्षकांच्या मासिक वेतन हे आस्थापनाकडून धनादेश प्राप्त झाले किंवा नाही यावर अवलंबून न ठेवता मंडळाची जमा निधीतून दर महिन्याला 1 ते 10 तारखेपर्यंत अनिवार्य अदा करण्यात यावा. आस्थापनाच्या देयकेचे विलंबाचे परिणाम हा केवळ मंडळाच्या आस्थापनांच्या अंतर्गत प्रक्रियेपुरती राहावे. त्यांचे कोणतेही प्रकारे सुरक्षा रक्षकांचं वेतनवर परिणाम होऊ नये. बरोबर आहे मित्रांनो, पगार जर टायमावर झाला तर सुरक्षा रक्षकांना कोणत्याच गोष्टीची अडचण येणार नाही. PF असो, बोनस असो, जे काही SICचा असो, म्हणजे प्रॉब्लेमच होणार नाही मित्रांनो. बरोबर आहे. हे पण लेटर आलेलं आहे मित्रांनो, तर हे पण आपण मेल करणार आहेत, ऑलरेडी केलेलं आहे, परत आपल्याला करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हे महागाई भत्ता वाढ 2024 नंतर महागाई भत्ता हा वाढलाच नाही मित्रांनो. महागाई भत्ता असेल किंवा पगाराचा विषय पण आहे याच्यामध्ये, पगारवाढ पण झालाच पाहिजे, तो पण याच्यात टॉपिक आहे मित्रांनो. पण आता भरपूर आहे टाईम, आपला व्हिडिओ जास्त मोठा होतो, सुरक्षा रक्षकांना एवढं बघण्याला टाईम नाही आहे, म्हणून आपण शॉर्टकट बनवतोय. तर हे पण आपल्याकडं लेटर आलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हे मित्रांनो 16 जिल्हे अंतर्गत म्हणजे 16 जिल्ह्यांचे जे प्रॉब्लेम आहेत ते लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावे त्या अनुषंगाने हे पण आपण लेटर देणार आहेत. म्हणजे ऑलरेडी दिलेलं आहे, पण परत आपण सुरक्षा रक्षकांनी द्यायचं आहे ना, ऑल संघटनेंनी सेम पत्रव्यवहार करायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील 16 जिल्हे सुरक्षा रक्षक मंडळातील जे जुने सुरक्षा रक्षक आहेत त्यांचा वेतन आणि नवीन सुरक्षा रक्षक यांच्या वेतनात तफाव नसल्यामुळे जुन्या सुरक्षा रक्षकांवर अन्याय होत असताना योग्य न्याय देण्यात यावा. म्हणजे आता मित्रांनो जसं की जुन्या सुरक्षा रक्षकांचा पगार आणि नवीन सुरक्षा रक्षकांचा पगार सेम आहे, तर याच्यात जुन्या सुरक्षा रक्षकांवर अन्याय होतोय, तर तो योग्य न्याय देण्याबाबत ते पण पत्र आपण टाईप करून आपल्याला दिलेलं आहे, तर ते पण आपल्याला मेल करायचं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक मंडळ नोकरीचे नियम व कल्याण अधिनियम 1981 नुसार राज्यातील प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्याबाबत, म्हणजे आपलं सुरक्षा रक्षक मंडळाचं 16 जिल्ह्यांचं एकाच ठिकाणी प्रशिक्षण केंद्र त्याचं पण आपल्याला लेटर केलेलं आहे मित्रांनो आपण, तर ते लेटर पण आपण मेल केलेलं आहे, परत करायचं आहे सर्व सुरक्षा रक्षकांनी किंवा संघटनेने, ऑल संघटनेने. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी ऊर्जा उद्योग कामगार विभाग अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र शासन स्थापित 16 जिल्हे सुरक्षा रक्षक मंडळातील नोंदणीकृत सुरक्षा रक्षक सशस्त्र बंदुकीचे प्रशिक्षण देण्याबाबत. मित्रांनो हा जो टॉपिक आहे हा खरंच एकदम जबरदस्त असा टॉपिक आहे. ते सर्व PDF आपल्याकडे आलेले आहे, त्याचं एक ना एक तरतूद, तिचं कलम वगैरे सर्व सर्व आता एवढं मी वाचत बसणार नाही, त्यानंतर 3-4 तास जातील मित्रांनो. तर आपण हा शॉर्टकट फक्त विषय घेतलेले आहे आणि हे अभ्यास ज्याने हे लेटर टाईप केलेलं आहे, ज्याचा हा अभ्यास आहे, त्याला आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण बघू शकता की पडद्यामागचा हिरो कोण आहे आणि पडद्यामागचा सुरक्षा रक्षक कोण आहे, की त्याचा अभ्यास एवढा जबरदस्त आहे मित्रांनो. तर त्यांनासुद्धा आपण व्हिडिओच्या ह्याच्यात तुम्ही सर्व बघू शकतात. ठीक आहे मित्रांनो, तर आपण एवढे मुद्दे आहेत आपल्याकडे, 7 मुद्दे आहेत मित्रांनो. हे 7 मुद्दे जर झाले ना आपले, तर खरंच मंडळाचं बोलतो ना आपण, कायापलट होऊन जाईल आणि सर्व सुरक्षा रक्षकांचं दिवाळी म्हणा सर्व एकदम प्रपंच वगैरे व्यवस्थित चालणार. कारण की मित्रांनो, मेट्रो सिटीमध्ये महागाई एवढी आहे की ह्या पगारामध्ये नाही जमत, तर पगारवाढ हा झालाच पाहिजे, 16 जिल्हे एकत्रीकरण झालेच पाहिजे. त्याच्यानंतर पगार टायमावर होत नाही मित्रांनो सुरक्षा रक्षकांचा, तर त्या निधीतून पगार देण्यात यावा, हे पण तरतूद न्याय म्हणजे जे तरतूद आहे ती अंमलबजावणी झालीच पाहिजे. त्याच्यानंतर आपलं जी भरती थांबलेली आहे, नवीन भरती 27 मार्चनुसार, ती भरती लवकरात लवकर राबवण्यात यावी. कारण की मित्रांनो, मला कमेंट भरपूर येतात, यूट्यूब चॅनल असल्यामुळं मला कमेंट येतात, त्या कमेंटच्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवतो आहे. एवढं सुशिक्षित बेरोजगार पडले म्हणजे उमेदवार विद्यार्थी की इच्छुक आहेत आपल्याकडे यायला, आपल्या मंडळामध्ये ते म्हणजे देशसेवा बोलतो आपण, देशसेवाच बोलली जाते मित्रांनो. आज गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी आपण सांभाळतो, तर ही एक देशसेवाच झाली, बरोबर ना. तर बरेच असे उमेदवार आहेत, बरेच असे विद्यार्थी आहेत की ते बिचारे आपल्या मंडळामध्ये भरती होण्यासाठी इच्छुक आहेत, पण भरतीच निघत नाही. तर ही भरती निघली पाहिजे मित्रांनो, लवकरात लवकर भरतीचं अंमलबजावणी करावी आणि आता इलेक्शननंतर लगेच भरतीचं जे आहे अंमलबजावणी झालीच पाहिजे. मित्रांनो, टॉपिक मस्त होता, समजला नसेल तर PDF मी पाठवणार आहे, ते PDF तुम्ही वाचू शकता. PDF भरपूर मोठी आहे, व्हिडिओ पण आपला मोठा भरपूर होतो आहे. एवढा व्हिडिओ बघण्यासाठी टाईम सुरक्षा रक्षकांना किंवा जे आपले उमेदवार आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना बघायला टाईम नसतो. तर हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा. आपण ह्या व्हिडिओमध्ये 7 ते 8 विषय घेतलेले आहेत आणि ते आपल्या भविष्य उज्ज्वल होण्यासाठी, आपल्यासाठी पण आणि आपल्या पुढचे जे आपले मुलं बाळ आहेत त्यांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी हे आपण 7 मुद्दे जे आहेत हे जर प्रॉपर गव्हर्नमेंटने आपल्याला ऑथॉरिटी देऊन टाकली मित्रांनो, तर 100% हे होणार आपल्याला. तर मित्रांनो कसं आहे आता म्हणजे व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू असताना फोन वगैरे येतात तर थोडं डिस्टर्ब होतो. तर ठीक आहे, माझे 2 शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.